नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. छान असे मी रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी बघा, पराठा आहे. तर मी वाटाणे घेतलेले आहेत आणि हरभरा घेतलेला आहे. तर हरभऱ्याचा आणि वाटाण्याचा मी पराठा दाखवणार आहे. तर मुलांना डब्यासाठी आपल्याला गडबडीमध्ये घाईमध्ये करता येतो, त्यासाठी मी आज तुम्हाला पराठा दाखवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी वाटाणा आणि हरभरा घेतलेला आहे. तर मी हरभरा आणि वाटाणा ह्याच्यामध्ये ठेचून घेणार आहे. बघा, असा छान असा ठेचून घेतलेला आहे. तर एकदम जाडसर बी नाही आणि जास्त फूट पण नाही. तर मी अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. तर आता इथं फोडणी द्यायला फोडणी तयार करून घेऊ. कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर मी आता 2 पळ्या तेल घालणार आहे. मी मोहऱ्या घालणार आहे. मोहऱ्या छान तडतडलेल्या आहेत. तर आता मी 2 लसण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकून घेते. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकते. त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, बारीक साईजचा. आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊ. आता हे कांद्याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे कांदा तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पराठा जे आहे तो खूप छान चव येते. तर बघा, कांद्याला आता कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्याला सतत हलवून घ्यायचं, नाही तर एका बाजूनं कांदा करपतो, एका बाजूनं तसा कच्चाच राहतो, म्हणून आपल्याला सतत ह्याला हलवून घ्यायचं आहे. छान कांद्याला छान कलर आलेला आहे. तर मी थोडीशी हळद टाकते. हळद झाल्याच्या नंतर हे जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला छान मिक्स करून घेते. आणि आता थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
चवीनुसार मीठ टाकलं. आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट मी शेंगदाणे भाजून वाटून ठेवलेले आहेत. तर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम असं छान झालेले आहे. आता ह्याला खाली उतरून घेऊ. आता बघा थोडंसं थंड करायचं ह्याला. थोडंसं थंड करून आपल्याला ह्याचा पराठा तयार करायचा आहे. इथं पोळीपाट घेतलेला आहे. तर पोळीपाटवर मी आता पीठ टिंबून घेतलेलं आहे. तर मी जे आपण पोळ्या चपात्या करायला पीठ टिंबतो तेच पीठ घेतलेलं आहे. तर मी आता एवढ्या साईजचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला छान असा खोल भाग करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण ही तयार केलेली चटणी आहे तीही भरून घेणार आहे. आता ह्याला छान असं थोडंसं पीठ टाकायचं आणि ह्याला छान हलक्या हलक्या हाताने ह्याचबरोबर आता कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर भरपूर घातलेली आहे आणि ह्याला असं मिटवून घ्यायचं. ह्याचं तोंड असं पूर्णपणे दाबून घ्यायचं. थोडासा पिठाचा हात लावलेला आहे. हे बघा असं तोंड बंद करून घ्यायचं आणि परत असं करून घ्यायचं. तर पिठात छान असं बुडवून घेतलेलं आहे. तर आपल्याला हलक्या हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा छान असा लाटून घेतलेला आहे, एकदम गोलगिरी. तर आता मी इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर हे आपण नाश्त्यासाठी डब्यासाठी पण वापरू शकतो. तर बघा मी अशा प्रकारे लाटून घेतलेला आहे. बघा छान असा भाजलेला आहे. तर उलटून घेते. खाल्ली बाजू वर केलेली आहे. तर मी इथं आता ह्याला तेल लावून घेते. खाल्ली बाजू वर करून घेते अशी.
तर बघा किती छान असं झालेलं आहे, एकदम सुंदर पण दिसतं आणि खायला पण तितकाच टेस्टी आहे. तर मी काढून घेते आता. दुसरं जे आहे ते मी टाकून घेते आता तव्यावर. ह्याला पण तसंच भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान आणि मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत पराठे, एकदम छान असे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. कसे झालेत करून बघा, कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.